नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. ICICI बँकेकडनं मित्रांनो इंटर्नशिप करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. तर या इंटर्नशिपचा नक्कीच फायदा घ्यायचा आहे. तुमचं रिसेंटली आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकणार आहात. अर्ज करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीस भरायची नाहीये. नजीकच्या ICICI बँकेमध्ये तुमची ही इंटर्नशिप प्रोसेस होणार आहे. 2 महिन्यांची इंटर्नशिप असणार आहे. 19 ते 20 हजार तुम्हाला या ठिकाणी स्टायपेंड दिला जाणार आहे मित्रांनो. तर काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे, पोस्ट कशा प्रकारे असणार आहे, अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ICICI बँककडनं रिलेशनशिप मॅनेजमेंट इंटर्नशिप या पदासाठी जागा निघालेली आहेत. पॅन इंडियामधून तुम्ही कुठेही राहत असाल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल तर या इंटर्नशिपसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. रिसेंटली अपडेट आहे ही 29 एप्रिलला या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो नक्कीच अप्लाय करायचं आहे. ज्यांचं आत्ताच रिसेंटली ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि त्यांना इंटर्नशिप करायची आहे तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. खूप काही तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे.
तर
रिलेशनशिप मॅनेजमेंट या पदासाठी रिस्पॉन्सिबिलिटी काय असणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण काम समजावून सांगितलं जाणार आहे. ICICI बँकेअंतर्गत तुम्हाला काय काम करावं लागणार आहे, कस्टमरशी तुम्हाला कशा प्रकारे बोलायचं आहे, सेल्स कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सेल करायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही तुमची इंटर्नशिप होणार आहे तर तुमच्या नजीकच्या ICICI बँकमध्ये होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं आहे, BA, BCom, BSc तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, किंवा इंजिनिअरिंग डिग्री झालेली आहे तुमची तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकताय. पोस्ट ग्रॅज्युएशन झाले किंवा MBA झाले, तुम्ही फ्रेशर्स आहात तर या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. पण मिनिमम विथ 60% मार्क्स 10th आणि ग्रॅज्युएशनला तुम्हाला आवश्यक असणार आहे. एज लिमिट या ठिकाणी बघू शकता 25 इयर्स एज लिमिट दिलेला आहे. इंटर्नशिप लोकेशन पॅन इंडियामधून तुम्ही कुठूनही अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. एक्सपिरियन्सची या ठिकाणी आवश्यकता नाहीये, तुम्ही फ्रेशर्स आहात तरी सुद्धा अर्ज करू शकता. इंटर्नशिप ड्युरेशन 2 मंथचा असणार आहे. सॅलरीचा जर या ठिकाणी विचार केला तर 19 ते 20 हजार तुम्हाला या ठिकाणी पर मंथ या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे.
तर
या इंटर्नशिपचा फायदा तुम्हाला ज्या काही बँकांमध्ये तुम्ही अप्लाय करता, प्रायव्हेट बँक असो किंवा सहकारी बँका असो किंवा पतसंस्था असो, यामध्ये तुम्हाला ह्या एक्सपिरियन्सचा नक्कीच फायदा होईल, या सर्टिफिकेटचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर ज्यांचं रिसेंटली आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांनी नक्कीच अर्ज करायचा आहे.
डिस्क्रिप्शन
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलात की तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेले दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. जसं की first name, last name, email ID, phone number, male female या ठिकाणी तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, पासवर्ड सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लॉग इन रजिस्ट्रेशन होणार आहे.
तुमचा फर्स्ट.
त्यानंतर पुढील तो जो काही तुमचा फॉर्म आहे, ज्यामध्ये तुमचे personal details, education qualification details, त्याचबरोबर जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स, ऍड्रेस याबाबतची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायची आहे.